नमस्कार. माझा मुलगा खूप सिरियस झालेला आहे आणि त्याला I C यूमध्ये टाकलेलं आहे आम्ही आणि हॉस्पिटलसुद्धा बदललं. आम्हाला काल त्यांनी सांगितलं का तुमच्या मुलाला तुम्ही हलवा म्हणून. इथं सुविधा नाही जे तुम्ही म्हणजे माझ्या मुलाला माझ्या मुलाच्या ज्या प्लेटलेट्स वाढत नाही आहे त्याचे डॉक्टरच तिथं शिर्डी हॉस्पिटलला नाही. मग आम्ही आता इथं कोपरगावला ॲडमिट केलेलं आहे मुळे हॉस्पिटलला. तरी तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रार्थना करा का त्याचे रिपोर्ट चांगले यावा, तो पटकन बरा व्हावा. कारण का डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं आहे का तो आता म्हणजे शेवटच्या स्टेपला आहे असं, म्हणजे म्हणजे आम्ही शेवट त्याच्या प्लेटलेट्स फक्त आहे ना तेवीस हजार राहिलेले आहेत. आता आज किती कमी होतात का वाढतात ते परमेश्वरालाच माहिती आहे. तर मला तर असं झालं काय करू काय नाही काही समजत नाही. प्लेटलेट्स कशा वाढतात तुम्ही मला खरंच कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी त्याला थोडेसे गावठीसुद्धा उपाय करेल. शिर्डी साईबाबाचं म्हणजे I C यूमध्ये होता तो इथं, तिथं त्याची पूर्ण ट्रीटमेंट झाली नाही आहे, तिथं डॉक्टर अवेलेबलच नाही आहेत. आणि माझे वडील आलेले आहेत त्याच्यासाठी पपई वगैरे कापतात आहेत, पण ना त्याचे प्लेटलेट्स कशानेच वाढत नाही. आम्ही चार बॅगीसुद्धा त्याच्या शरीरामध्ये टाकल्या तरी प्लेटलेट्स नाही वाढत. त्याचे वडील ब्लड डोनेट करायला गेले. आता तो कोपरगावमुळे हॉस्पिटल ते I C यूमध्ये आहे. तर खूप म्हणजे प्लीज मी तुम्हाला म्हणजे विनंती करते का मला प्लेटलेट्स कशा वाढतात, म्हणजे त्याच्यासाठी काय काय उपाय करावा तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यामुळे त्याच्या पोटात पाणी झालेलं आहे, छातीवरसुद्धा पाणी झालेलं आहे. आम्हाला खूप भीती वाटते, म्हणजे काय करावं असं काही समजत नाही आहे. त्याचे पप्पासुद्धा खूप घाबरले, त्यांचे सगळे मित्र आले, त्यांनीच त्यांना आधार दिला. आणि माझा भाऊ आलेला होता. आता सगळे पाहुणे रावळ्यांचे फोन वगैरे चालू झाले. तर मला खरंच तुम्ही प्लेटलेट्स कसे वाढतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.